नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले Saiswaraj Online Services या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मोबाईलद्वारे ई-पिक पाहणी कशी करावी हे जाणून घेणार आहोत. ई-पिक पाहणी करण्यासाठी प्रथमतः प्ले स्टोअरमधून ई-पिक पाहणी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे किंवा आधीपासून ॲप्लिकेशन डाउनलोड केलेले असल्यास ते अपडेट करून घ्यावे. त्यानंतर ई-पिक पाहणी हे ॲप्लिकेशन ओपन करावे. यात आपला महसूल विभाग निवडावा. त्यानंतर या ॲरोवर क्लिक करावे व शेतकरी म्हणून लॉगिन या पर्यायावर क्लिक करावे. या ठिकाणी मोबाईल नंबर प्रविष्ट करावा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर संकेतांक पाठवा या पर्यायावर क्लिक करावे व संपूर्ण नाव या ठिकाणी आपले नाव एंटर करावे. त्यानंतर पुन्हा एकदा संकेतांक पाठवा या पर्यायावर क्लिक करावे. संकेतांक पाठवल्यानंतर आपल्या मोबाईलवर 4 अंकी संकेतांक प्राप्त होईल. हा संकेतांक पीक पाहणीच्या ॲपमध्ये प्रविष्ट करावा व नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर आपली नोंदणी झालेली आहे. लॉगिन करण्यासाठी पुन्हा एकदा संकेतांक पाठवा या पर्यायावर क्लिक करावे व आपल्या मोबाईलवर पुन्हा एकदा 4 अंकी संकेतांक प्राप्त होईल, तो या ठिकाणी प्रविष्ट करावा. संकेतांक प्रविष्ट केल्यानंतर लॉगिन या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करावे. यात आपला जिल्हा, तालुका व गाव निवडून घ्यावे. त्यानंतर या पुढे जा या ॲरोवर क्लिक करावे. या ठिकाणी आपण शेतकऱ्याचे पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक याने खातेदार शोधू शकतो. नाव टाकत असताना ते मराठीतूनच टाकावे. नाव प्रविष्ट केल्यानंतर शोधा या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर खातेदार निवडा या पर्यायात आपल्याला हवे असलेल्या शेतकऱ्याचे नाव निवडून घ्यावे व पुन्हा एकदा पुढे जा या ॲरोवर क्लिक करावे.
त्यानंतर या ठिकाणी आपला खाते क्रमांक बरोबर असल्याची खात्री करावी व पुन्हा एकदा पुढे जा या ॲरोवर क्लिक करावे. त्यानंतर तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे असा पॉपअप येईल. त्याला ठीक आहे या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर पुन्हा एकदा खातेदाराचे नाव निवडावे व पुढे जा या पर्यायावर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळेल. यात आपण कायम पड, चालू पड नोंदवू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण पीक पाहणी लावू शकता. त्यानंतर तिसऱ्या पर्यायात आपण बांधावरची झाडे नोंदवू शकता. जर आपण ऑफलाईन माहिती भरलेली असेल तर ती या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याचप्रमाणे आपण भरलेली पीक माहिती या ठिकाणी मिळवू शकता व सगळ्यात शेवटच्या ऑप्शनमध्ये आपण गावातील खातेदारांची पीक पाहणी पाहू शकता. यात आपल्याला पीक पाहणी करण्यासाठी दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. यात आपला खाते नंबर निवडावा व गट नंबर निवडून घ्यावा. त्यानंतर आपले क्षेत्र दाखवले जाईल. त्यानंतर हंगाम निवडावा. खरीप असेल तर खरीप, संपूर्ण वर्ष असेल तर संपूर्ण वर्ष. तर पिकाचा वर्ग निर्भेळ पीक, एक पीक, मिश्र पीक जे असेल ते निवडावे. त्यानंतर पिकाचा प्रकार, यात पीक निवडावे. पिकाची व झाडांची नावे, यात आपले जे पीक असेल ते निवडून घ्यावे. यात क्षेत्र भरावे. क्षेत्र भरा या पर्यायात क्षेत्र टाकावे. पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावर क्लिक करावे. जलसिंचनाचे साधन, विहीर असेल तर विहीर, कालवा असेल तर कालवा, जे काही असेल जलसिंचनाचे साधन ते टाकावे. यात आपले अन्य सर्वे नंबरमधील विहीर आहे म्हणून ते सिलेक्ट केले. त्यानंतर सिंचन पद्धती प्रवाही आहे, ठिबक आहे की तुषार आहे ते निवडावे. त्यानंतर पीक पेरणीची तारीख टाकावी. यात आपली जी पीक पेरणीची तारीख असेल ती एंटर करावी व ओके या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक करावे. पुढे जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्या शेतजमिनीचा नकाशा आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी आपण कोणत्या ठिकाणी उभे आहोत हे देखील दिसते. त्यानंतर आपल्याला आपल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर देखील या ठिकाणी दिलेले आहे. ते अंतर 20 मीटरपेक्षा कमी असल्यानंतरच पुढे जा या पर्यायावर क्लिक करता येते. त्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर दोन छायाचित्र अर्थात दोन फोटो घेणे आवश्यक आहे. ते दोन फोटो पिकाचे वेगवेगळ्या अँगलने फोटो घेऊन घ्यावे.
फोटो घेतल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करावे. यात चेकबॉक्सवर क्लिक करून पुढे या पर्यायावर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे असा पॉपअप येईल. त्यावर ठीकवर ओके करावे. त्यानंतर आपण बाजूला पिकाची माहिती पहा या ठिकाणी आपण लावलेली पीक पाहणी पाहू शकतो. तसेच 48 तासाच्या आत आपण दुरुस्ती देखील करू शकतो.